पेरू आहे. तसंच आपलं जे ड्रिपमेन खत देणं आहे आपले पेरूले, ते पण आपलं व्हिडिओमा माहिती पुढे दिसतच. तरी व्हिडिओ भाग 1 तर एंडपर्यंत, शेवटपर्यंत दाखवत जावा, आईच सांगस मी. तरी आपलं जे मोठा आंबासले फवारणी माराना जे काम तुमले दकाळच व्हिडिओमा आणि ते काम आपलं पूर्ण होई झाले. आता आपला मारा आपण ज्या नवीन लायलेत त्या आंबासले आणि आयजीसी आपलं इबाकली जे लाईन आहे, तुमले मागल्या व्हिडिओमध्ये बोललेले सीताफळ वगैरे आवडा बडा प्रकारना झाड आहेत नाही. मोसंबी आपली आहे, मोसंबीने लाईन 20 झाडांचा आता आपला 20 झाड आहेत. तरी कॅमेरा थोडा इबाकी ना, तरी असा प्रकारे आपला जो आंबा आहे, आंबा प्रॉब्लेम येल होता, त्यामुळे आपण याची फवारणी बघू शकता तुम्ही. असा प्रकारे प्रॉब्लेम येल होता, तरी आपला भाऊ व्यवस्थितरित्या फवारा मारी राहणार पेट्रोल पंपवरी. तरी आता आपला जो तैवान पिंक पेरू आहे, त्यांना बी व्हिडिओ आपला आऊज व्हिडिओमा ॲड राही. आणि आता आपला पेरूले फवारणी कशी मारणार आणि खत कोणतं दी राहणार ड्रिप नाही आणि आपला पेरूनी पोझिशन काय आहे ते पण आपण आज व्हिडिओमा ॲड करतो. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत दखा. तरी आपला भाऊ दखाडीच आपला जो बाग आहे तो आपला 1 वर्षानं झाड वयल आहे आणि याने जी डेव्हलप आहे, तरी आपला कॅमेरा भाऊ व्यवस्थितरित्या दखाडी, तरी गोल राऊंड मारीस नाही दखाडी दे भाऊ. आणि आपल्या समोर मिलुडीपणा झाडे पण दखायच राहणार तुमल्या आजूबाजू. असा प्रकारे आपली जी डेव्हलप आहे ती आपण खूप काही परिश्रम आणि मेहनत करी राहणार आणि आपला परिवारला आपण तेच दखाडतास आणि माहिती देवाना काम करतास. तरी पुढे व्हिडिओ आपला पेरून आपण दखा. तरी आपला ते मोठा आंबासले बी स्प्रे मारा घ्या, नवीन लाल आंबासले बी मारा घ्या, केसर आंबासले आपलं. आणि आता जो आपण स्प्रे आपला तैवान पिंक पेरूले करी राहणार, त्यावर जो आपला फवारणी माराना उद्देश एकच आहे, ते तुमले मोठा आंबासनी माहिती मा बोलूच मी. खूप दिवस पाऊस चालू होता आणि जे आपण कटिंग करेल होती, त्यामुळे जो काही नवीन आपली जी पालवी आणि नवीन ज्या पांटायलेत किंवा जे फुटवा आहे त्यावर आपण आता मावा, तुरतुडा आणि जो बी प्रॉब्लेम असेल त्यामुळे आपण ही फवारणी करी राहणार. तर आपल्या आता पुढे ड्रिप नाही खत बी सोडणं जे. तरी आता आपल्या तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती पण दखाले भेटीच, तरी व्हिडिओ पुरा दखा. तरी आपला आता फवारणी माराना काम आपण चालू करीत दिले आणि तो व्हिडिओ बी तुमले मी दाखवायचंच. तरी आता आपलं जे तैवान पिंक पेरू आहे, आपला कॅमेरावाला भाऊ थोडा दाखडीच आपले.